तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीनिमित्ताने काढण्यात आलेल्या मोटारसायकल रॅलीचा शुभारंभ संगमनेर शहरामधील चंद्रशेखर चौकातून सिने अभिनेते अजिंक्य राऊत आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, युवक काँग्रेस अध्यक्ष जयश्री थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, भाजप तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, काँग्रेस शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये असणारे डॉक्टर सागर गोपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. याप्रसंगी माजी शिवसेना शहर प्रमुख अमर कतारी, माजी नगरसेवक शैलेश कलंत्री, पप्पू नेहुलकर, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सागर बागे, कार्याध्यक्ष सौरभ उमर, उपाध्यक्ष मयूर जाधव, मोटरसायकल रॅली प्रमुख साजन कतारी यांच्यासह शिवजयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होऊन मोटरसायकल रॅलीच्या सुरुवात झाली. या रॅलीमध्ये असंख्य तरुण तरुणी भगवे फेटे परिधान करत गाडीला भगवा झेंडा लावून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या अग्रभागी सजवलेल्या रथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत असलेले सागर गोपाळे, त्यापाठोपाठ उघड्या जीपमध्ये शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी, त्यापाठोपाठ सिने अभिनेते अजिंक्य राऊत सर्वांना हात जोडून नमस्कार करत होते. त्यापाठोपाठ मोटरसायकल रॅली आणि शेवटी ट्रॅक्टरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असे या मिरवणुकीचे खास आकर्षण होते. तर ठिकठिकाणी या मिरवणुकीवर पुष्पवृष्टी होऊन स्वागत करण्यात आले.
दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने संगमनेर येथील शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे आज मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन आपण पुढील काळामध्ये काम करू याची आपण सर्वजण या ठिकाणी ग्वाही घेऊया. खरं तर संगमनेरकरांची अनेक वर्षांची असलेली मागणी, त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांची अनेक वर्षाची असलेली मागणी, आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळ्याचं काम या ठिकाणी संगमनेर बस स्थानकासमोर सुरू होणार आहे आणि पुढच्या वर्षीची शिवजयंती ही आपण संगमनेर बस स्थानकावरील अश्वारूढ पुतळ्याच्या पाशी आपण या ठिकाणी धूमधडाक्यात साजरी करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक, एक अशा पद्धतीचं स्मारक जे येणाऱ्या अनेक पिढ्यांना स्फूर्ती देण्याचं काम करेल, प्रेरणा देण्याचं काम करेल, हे स्मारक या ठिकाणी करण्याचं काम खरं तर दोन हजार सतरा अठरा साली संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी ठराव करून संगमनेर बस स्थानकाकडे या पुतळ्यासाठी आपण मागणी केली आणि आता नुकतीच मागच्या पंधरा
महाराजांच्या काळात पाच हजार मावळ्यांनी मिळून ज्या ज्या शिताफीने लढाया लढल्या, तसेच पाच हजार मावळे मला प्रत्यक्षात पाहायला मिळत आहेत की काय, असा खरोखर अनुभव मला इथे येतोय. माझ्या या आधी इथे या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सहकलाकारांनी या रॅलीबद्दल मला खूप काही सांगितलं होतं. अशी रॅली जी संगमनेरकरांनी घडवून आणली आणि दरवर्षी ते अजून अजून उत्साहाने घडवून आणतायत, ती महाराष्ट्राच्या आणि भारताच्या प्रत्येक जिल्ह्या, गावात, तालुक्यामध्ये व्हायला हवं हवी असं मला वाटतंय. आपल्या प्रत्येक शालेय अभ्यासक्रमामध्ये महाराजांचा इतिहास हा फक्त चौथीच्या पाठ्यपुस्तकात नसून प्रत्येक वर्षी असायला हवा. ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न नक्की करूया आणि ही याचिका आपण अजून वरपर्यंत देऊया, कारण हे मी प्रत्येक माझ्या जवळजवळ इंटरव्ह्यूमध्येही सांगत आलोय. सो जास्त वेळ न घेता एकदा महाराजांचाच जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.